नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. मित्रांनो, फडणवीसांचं ऐकून एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना फोडली. शिंदेंनी फडणवीसांवर विश्वास ठेवला, शिंदेंनी मोदींवर आणि अमित शहांवरही विश्वास ठेवला. मात्र मोदींनी आणि अमित शहांनी शिंदे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ठाकरेंना लक्ष्य केलं आणि ठाकरेंचे आमदार, खासदार, नगरसेवक ठाकरेंकडे असलेले शिवसेना नाव पक्ष चिन्ह हे eknath shinde यांना बहाल केलं. मात्र आता याच eknath shinde यांची भारतीय जनता पार्टीला गरज नाही आहे. हे आता शिंदे गटालाही चांगलं समजून चुकलं आहे. महाविकास आघाडीतून बाहेर पडताना eknath shinde मुख्यमंत्री झाल्यावर ज्या आमदारांनी मस्ती दाखवली, ज्या पक्षांनी मोठं केलं, त्याच पक्षाला विसरण्याचं काम ज्या मंत्र्यांनी आणि आमदारांनी केलं, आज त्यांच्यावरच पश्चातापाची वेळ आली आहे. त्यांची अवस्था आता इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. मित्रांनो, जसा सरडा रंग बदलतो तसं भाजपाही रंग बदलते हे आता उघडपणे दिसून येत आहे आणि त्यांच्या मनात काय चालू आहे हे आता उघडपणे दिसूनही येत आहे. इतिहास साक्ष आहे, आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी भाजपासोबत हातमिळवणी केली त्या पक्षाला भाजपाने कामापुरता वापर केला आणि नंतर त्याच पक्षाचे आमदार, खासदार, नगरसेवक फोडून आपल्या पक्षात सामील करून घेतले. हीच भाजपाची रणनीती आहे. म्हणजेच तर काय मित्रांनो, फोडा आणि राज्य करा हेच फक्त भाजपाचं धोरण आहे. म्हणजेच तर काय मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी घेतलेले निर्णय, एकनाथ शिंदेंची लाडकी बहीण योजना या सगळ्याचाच मान फडणवीसांनी आपल्याकडे ठेवून घेतलं. तर याच ना अनेक गोष्टीवरून शिंदे गटाचे अनेक आमदार, खासदार हे भाजपावर नाराज आहेत. ना येथे मंत्र्यांना पी ए ठेवण्याचा अधिकार आहे, ना येथे अधिकारी बदलण्याचा या मंत्र्यांना अधिकार आहे. हे कमी की काय म्हणून विकास कामासाठी जी निधी लागते त्या निधीसाठीही अडवणूक ही भाजपाकडून होताना दिसत आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रात भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शिंदेचे नगरसेवक फोडण्याचा एक विक्रमच करताना दिसत आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या आमदारांचा राग हा भारतीय जनता पार्टीवर उघडपणे दिसून येत आहे. नेमकं भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये काय चालू आहे हे एकनाथ शिंदेंना अजूनही कळलेलं नाही आहे का? या ठिकाणी कल्याण डोंबिवलीचे माजी नगरसेवक, मीरा भाईंदरचे माजी नगरसेवक असतील किंवा पाटील असतील, अद्वैत हिरे असतील, या सगळ्यांना भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश देत असताना होणारे असंतोषाचे शिंदे गटातील वातावरण स्पष्टपणे दिसून येत आहे. भरतशेठ गोगावले असतील, संजय शिरसाट असतील, गुलाबराव पाटील असतील यांनी तर एकदा नाही दोनदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मात्र यावेळी फडणवीसांनी त्यांना खडेबोल सुनावल्याची बातमी प्रसिद्धी करण्यात आली होती. त्यामुळे पुन्हा एकदा शिंदे गटाला महाराष्ट्रामध्ये एक मोठा झटका बसताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष काही दिवसामध्ये शिवसेनेचे अनेक बडे नेते सोबत असतील, पन्नास ते साठ हजार शिवसैनिक हे आमच्या पक्षामध्येच म्हणजेच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि आम्ही त्यांचा प्रवेश घडवून आणणार आहोत. कोणाला काय करायचं आहे ते करू द्यात, मी कोणाला घाबरत नाही, मी फक्त माझ्या पक्षाचंच काम करतो, असं यावेळी रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं आहे. यावरून एकच स्पष्ट होतं की एकनाथ शिंदेची गरज आता भारतीय जनता पार्टीला नाही आहे, हे एकंदरीत आता सिद्ध होताना दिसत आहे. ज्यांच्या विरोधात आपण लढलो त्यांनाच भाजपा आपल्या पक्षात सामील करून घेत आहे आणि भाजपा त्यास नेत्यास रसद पुरवत आहे. जे आपले विरोधी होते त्यांनाच भाजपा आपल्या पक्षात घेत आहे, असंही शिंदे गटातील आमदारांचं म्हणणं आहे. याचेच एक द्यायचे उदाहरण म्हणजे नाशिकमधील अद्वैत हिरे यांना प्रवेश देऊन दादा भुसेंची केलेली कोंडी आणि दुसरीकडे शिंदेच्याच बालेकिल्ल्यातील श्रीकांत शिंदे यांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे शिलेदार फोडून त्यांची केलेली कोंडी, मीरा भाईंदरमधून प्रताप सरनाईकांची केलेली कोंडी, तर दुसरीकडे किशोर पाटील यांनी जळगावमध्ये उघडपणे भाजपाचे चालू असलेले कटकारस्थान हे उघडपणे बोलून दाखवलं आहे. त्यामुळे शिंदे गटाचे सहा ते सात आमदार भाजपाच्या या त्रासाला कंटाळून असून ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आले आहे. ठाकरेंनी जेव्हा भाजपाला ओळखलं आणि महाविकास आघाडीची स्थापना केली, मात्र याच भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदेंनी ताकद दिली. मात्र याच भाजपाने शिंदे गटावर आणि शिंदे यांच्यावर आमदारांवर कटकारस्थान रचलं. धनुष्यबाण चिन्ह आणि नाव निकालावर दबाव तंत्र वापरायला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे मित्रांनो, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने eknath shinde यांची कोंडी झाली आहे. एकीकडे भाजपा मारते तर दुसरीकडे ठाकरे बंधू मारत आहेत. त्यामुळे ठाकरे गटाकडे जाण्यावाचून आता कुठलाही दुसरा मार्ग या शिंदे गटातील आमदारांकडे राहिला नाही आहे. त्यामुळे शिंदे गटाचे सहा ते सात नगरसेवक लवकरच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.